जुन्या भांडणाच्या कारणावरून एकाला जीवे मारण्याची धमकी देऊन कोयत्याने वार केल्याची घटना मुंढवा परिसरात घडली होती. या प्रकरणी एका तरुणावर मुंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झालेल्या आरोपीला मुंढवा पोलिसांनी 2 महिन्यांनी अटक केली. ही कारवाई गुरुवारी 18 तारखेला उरुळी कांचन येथे करण्यात आली. अनुप ढगे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपीवर मुंढवा पोलीस ठाण्यात IPC 307, 504, 506 सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. ही घटना मुंढवा येथील जनसेवा बँकेच्या समोर 13 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 ते 8च्या दरम्यान घडली होती. आरोपी अनुप ढगे हा गुन्हा झाल्यापासून गेले 2 महिने स्वतःचे अस्तित्व लपवून फिरत होता. गुरुवारी मुंढवा पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हद्दीत पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी पोलीस हवालदार महेश पाठक यांना माहिती मिळाली की खुनाच्या प्रयत्नातील 2 महिने फरार असलेला आरोपी अनुप ढगे हा उरुळी कांचन येथे येणार आहे. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने उरुळी कांचन येथील PMT bus stand येथे सापळा रचला. अनुप ढगे त्या ठिकाणी येताच त्याला ताब्यात घेण्यात आले.